नको देवता हस्तकी देऊ दत्ता, तया की वनाई मला हीच चिंता. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वप्रथम सर्व अच्युत गोत्री बांधवांना माझा अर्थात धनंजय लोणारकर जाळीचा देव यांचा शिरसाष्टांग दंडवत प्रणाम. नवरात्र थोड्याच दिवसावर आलेले नवरात्र सुरू होत असतात. नवरात्र म्हणजे प्रभुनामाचा जप करण्याचं एक महत्त्वाचे दिवस आहे आणि या दरम्यान आपण नवरात्र साजरे करत असतो. नवरात्र साजरं कसं करावं किंवा नवरात्रात काय करावं काय करू नये, नवरात्र म्हणजे नेमकं काय, या संदर्भातले अनेक व्हिडिओ मी या अगोदर मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी टाकलेले आहेत. त्याच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये मी टाकून ठेवेल. यावर्षी माझं नवरात्र म्हणजे मी नवरात्रात कुठे प्रवचनाला जाणार आहे, सोबतच त्या ठिकाणी काय वैशिष्ट्य असणार आहे याचा मी हा व्हिडिओ बनवतोय. तर यावर्षी मी नवरात्रामध्ये सकळ जीवांचे माहेर श्री क्षेत्र राहेर, राहेरला जिल्हा नांदेड, जे गोदावरी नदीच्या काठावरचं उगम त्र्यंबकेश्वरला गोदावरीचा तिथं स्थान आहे आणि आपल्या स्थानांच्या दृष्टीने त्याच गोदावरीच्या नदीच्या काठावरती तीरावरती शेवटचं जे स्थान आहे नदीच्या काठावरचं ते आहे राहेर, त्या ठिकाणी असणार आहे. राहेरला यायचं कसं तर सामान्य अर्थाने नांदेड, नांदेडहून उमरी, उमरीहून राहेर अशा बसेस असतात, लोकल सुविधा असतात. त्याप्रमाणे तुम्ही नायगाव रा असंही येऊ शकता. अर्थात तुम्ही कुठून येता याच्यावरती अवलंबून आहे, पण जेव्हा यायचं तेव्हा तुम्ही कॉलही करू शकता, संपर्क साधू शकता. मी जी पोस्टर टाकलेलं आहे आपल्या या व्हिडिओच्या सुरुवातीलाच, त्या पोस्टरवरती नंबर आहे. आदरणीय पूजनीय श्री पंडितराजदादा खामणीकर ज्या जे या नवरात्र प्रवचनाचे आयोजक आहेत, तर त्याचा त्यांच्या नंबरवरती संपर्क साधून तुम्ही कळू शकता. तर या नवरात्रामध्ये राहेरला कसं यायचं हे लक्षात आलं तुमच्या. राहेरला साधारणपणे नऊ स्थानं आहे, ती नऊ स्थानं तुम्हाला रोजवंदन करायला मिळतील.
सोबत ताट वाटी वगैरे म्हणजे आपल्याला जे दैनंदिन रोजचं सामान लागतं, कपडे लत्ते आथरायचे पांघरांचे ताट वाटी, ते सोबत घेऊन यायचं आहे. आणि मग आता राहेरला आल्यानंतर राहेरला जे प्रवचन होणार आहे, अनेक साधक येणार आहेत. तर राहेरला महत्त्वाचं प्रवचन आहे अनृत्य स्थळ. अनृत्य म्हणजे खोटे बोलणे. खोटे बोलू नये तर का बोलू नये, कधी बोलू नये, कुणाशी बोलू नये, कुठे बोलू नये, याचा संपूर्ण विश्लेषण त्यामध्ये असणार आहे. खोटे बोलण्यानं काय होतं याचं सुद्धा विश्लेषण आहे. आणि हे सर्व विश्लेषण स्वामींनी वेळप्रसंगी लीळाचरित्रातल्या लीळांच्याद्वारे वचन निरूपण करून सांगितलेले आहेत. या संदर्भात आपण खोटे बोलणे हा माणसाचा स्वभाव झालेला आहे. खोटे बोलणं स्वभाव होऊन कुठेतरी हक्क झालेला आहे. जर आपण एखाद्याला म्हटलं आणि आमच्या देखत जर एखादा सदभक्त खोटे बोलला तर तो लगेच त्याच्यावरती पांघरून घालतो, बाबा जरा व्यवहारात बोलावं लागतं. तर या संबंधात सर्व विश्लेषण, खोटं बोलण्याने कोणत्या नरकाला जातो माणूस, बघा बरं का, खोटं बोलणं म्हणजे साधं नाही आहे. खोटं बोलण्याचं पाप काय आहे, कोणत्या नरकाला जातो जातो याचं सर्व विश्लेषण त्या अनृत्य म्हणजे खोटं बोलणे, अनृत्य स्थळ म्हणजे खोटे बोलण्याचं स्थळ, म्हणजे खोटे का बोलू नये, कधी बोलू नये, कुठे बोलू नये, याचा संपूर्ण विस्तार विश्लेषण या अनृत्य स्थळात आहे. या राहेरला नवरात्रामध्ये सामान्य पद्धतीने जी दिनचर्या असणार आहे त्याचं थोडक्यात माहिती सांगतो की सर्वप्रथम चारच्या दरम्यान प्रत्येकजण उठणार, मग आपलं प्रातःविधी आटोपल्यानंतर पाच वाजता आरती होणार. पाच वाजता आरती झाली की नामस्मरण कार्यशाळा, म्हणजे स्मरण कसं करावं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. नाम लीळा मूर्ती चेष्टायुक्त स्मरण करायला हवं, लीळा आठवायला हवा. पण त्या लीळा नेमक्या कशा आठवाया आठवाव्या, लीळा आठवण्याची साखळी कशी आहे, म्हणजे नेमकी कशी लीळायला सुरुवात करावी, ती लीळा किती वेळपर्यंत आठवेल, कशी आठवावी, हे फक्त सांगल्या सांगितलं जाणार नाही. तर त्या ठिकाणी प्रॉपर नामस्मरण करताना कसं बसावं, मनी कसा ओढावा, लीळा नेमकी कशी आठवावी, आणि फक्त लीळा आठवणे म्हणजेच नामस्मरण आहे का, त्याच्या अगोदर नामस्मरणात लीळा आठवण्याच्या अगोदर पायरी कोणती आहे, चेष्टा आठवण्याच्या, मूर्ती आठवण्याच्या मग अगोदरची पायरी कोणती आहे, म्हणजे परमेश्वराच्या नामस्मरणाची कार्यशाळा तिथं राबवल्या जाणार आहे. नेमकं कसं करावं, जर कोणाला आपण विचारलं नामस्मरण कसं करावं तर लीळा आठवून करावं, पण लीळा आठवावी कशी, कोणत्या लीळा आठवायला हव्या, या संदर्भातलं सर्व त्या दहा दिवसामध्ये निरूपण होणार आहे. आणि ती सर्व सर्वांना सोबत बसवून लीळा आठवण्याचं प्रात्यक्षिक होणार आहे. साडेपाचच्या दरम्यान हे होईल. त्यानंतर आठच्या दरम्यान म्हणजे साडेसात सातच्या दरम्यान सात वाजता राहेरला जेवढे स्थानं आहेत त्या सर्व स्थानांना गावातले जे स्थान आहे म्हणजे मुख्य मंदिर सोडून ते बाकीचे त्या स्थानांना ओटी होईल. तिथून आला का अर्थातच नाश्ता, अर्थात चहा पाणी नाश्ता हे अंतर्भूत धरायचंच आहे. नंतर साडेनऊ वाजता वासनिकांचा आचारधर्म, वासनिकांचा म्हणजे गृहस्थांचा. हल्ली काय झाले प्रॉब्लेम, भिक्षुकांचा आचार कोणता, वासनिकांचा आचार कर कोणता, भिक्षुकांनी काय करायला हवं त्याचा संदर्भ इथे नसणार, तर वासनिकांनी नेमकं काय करायला हवं संदर्भ एक सांगतो. एका उपदेशी बांधवाच्या घरी गेलो तर खूप कचरा, अगरबत्ती जाळलेली नाही आहे, फुलवात लावत नाही आहे आणि खूप दयनीय, माझ्या दृष्टीने खूप दयनीय दयनीय अवस्था. ते जेव्हा बघितलं मी त्यांना म्हटलं का हो तुम्ही अगरबत्ती वगैरे, ते म्हणे नाही नाही अगरबत्ती आम्ही वापरत नाही, अगरबत्ती लावत नाही, फुलवात लावत नाही. का लावत नाही? त्यांनी सांगितलं हिंसा होते. मग त्यांना विचारलं तुमचा व्यवसाय काय? म्हणजे शेती करणं. मला हसू आवरेना. जो माणूस शेती करतोय, ज्याचा व्यवसाय उदरनिर्वाहाचं साधनच हिंसा करणे, तो म्हणतो अगरबत्ती जाळायची नाही. अगरबत्ती न लावणं, फुलवात न लावणं हे वास वासनिकांचा तर आचारधर्म नाही आहेच, वागणं नाही आहेच. भिक्षुकांचंही जे एकांकात आहे, जे अटन विजन भिक्षा भोजन करत गावोगावी फिरतात, एकटेच फिरतात, त्यांच्यासाठी आहे. आश्रमस्थांचाही तो विधी नाही. तर हा वासनिकांचा आचार कोणता, भिक्षुकांचा कोणता? वासनिकांचा जो नित्यविधी आहे, जो निमित्तविधी, तो कसा आचरायला हवा? अनेक छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो, कळत नकळत असं बोलू नये, पण जेव्हा ते वासनिक सद्भक्त नामधारक आश्रमात येतात ते कुठेतरी अशा सुविधा पाहतात की जणू काही आपल्याला एखाद्या लॉजवरती किंवा एखाद्या लॉजवरती आल्यासारख्या सुविधा पाहतात. ह्याही कशा चुकीच्या आहेत, त्याचाही संदर्भ आपण याच्यात असणार आहे. तर गृहस्थांनी तीर्थस्थानाला गेल्यावरती काय करावं, म्हणजे ज्याला निमित्तविधी म्हणता येईल, पंगत करत असताना, ओटी उपहार करत असताना, पारायण करत असताना तो कसा करावा, रोजच्या जीवनातले नेमके नित्य म्हणजे नेहमीचे रोजचे विधी कोणते, ते कसे आचरावे यावरती प्रकाश टाकणार आहे. आणि मला अशी आशा आहे, अपेक्षा आहे की हा संपूर्ण निरूपणाचा जो वेळ आहे किंवा निरूपण आहे हे तुमच्या आयुष्याला टर्निंग पॉईंट म्हणजे तुमच्या आयुष्याला तिथून कलाटणी मिळेल. आणि मी पक्कं सांगतो की राहेरून प्रवचन अथवा ते दहा दिवस राहून आल्यानंतर अगोदरचा मी म्हणजे तुम्ही स्वतः आणि नंतरचे, नवरात्राच्या अगोदरचे आणि नवरात्राच्या नंतरचे असे दोन भाग होतील, देवधर्माच्या बाबतीत, ज्ञानाच्या बाबतीत, आचरणाच्या बाबतीत. तर हे साडेनऊ ते साडेदहा अकरापर्यंत गृहस्थांचा वासनिकांचा आचारधर्म यावरती निरूपण होईल. त्यानंतर मग मुख्य स्थानाची ओटी, आरती, भोजन, आराम, विश्रांती दुपारची, आणि मग तीन साडेतीनच्या दरम्यान मध दरम्यान अनृत्यस्थळ म्हणजे साडेतीन ते साडेचार अनृत्यस्थळ याच्यावरती निरूपण होईल. त्यानंतर पाच साडेपाचच्या दरम्यान देवपूजा, वेगवेगळ्या ठिकाणच्या देवपूजा असणार आहे, त्या देवपूजा होणार आहे. जसं जाळीच्या देवाच्या दोन तीन देवपूजा असणार आहे, तिथल्या राहेरच्या तीर्थस्थानावरच्या काही देवपूजा असणार आहे, त्याचाही नंतर मी चार्ट टाकणार आहे, कोणाची देवपूजा कधी आहे, काय काय त्या देवपूजेची खासियत आहे. आणि मग रात्री रा संध्याकाळचा पूजा अवसर, आरती, भोजन, आणि रात्री पुन्हा एक जे काय आलेले संत असतील त्यांचं प्रवचन राहील. अशा पद्धतीने हे सर्व निरूपण राहणार आहे. आणि मग रात्री पुन्हा विश्रांती, अशा पद्धतीनं हा पूर्ण दिनक्रम असणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, तुम्ही यावर्षी जर नवरात्राला राहेरला आले तर तिथून परत आल्यानंतर तुमच्या अंतःकरणात, तुमच्या देवधर्मात बदल झालेला असेल. कारण सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की तुम्हाला सोयीचं काय आहे, मी याच्यावर भर न देता सिद्धांत काय आहे याच्यावरती भर देत असतो. आणि यावरचे या अगोदरचे नवरात्रावरचे व्हिडिओ आहेत तेही व्हिडिओ मी टाकलेले आहे. अजून याच्यात एक जे तिथं येणार आहे अथवा जे घरी राहणार आहे त्यांच्यासाठी मी नऊ दिव नवरात्रामध्ये रोज दहा दिवस वेगवेगळा विधी रोज स्मरण तर करायचंच आहे, पण त्या स्मरणाला सोबत घरी राहून किंवा तिथं आल्यानंतर रोज सर्वांना वेगवेगळा विधी सांगणार आहे की हा आज हा विधी करायचा आहे, उद्या हा विधी करायचा आहे. अशा पद्धतीने नवरात्राचं प्रवचन साजरं होणार आहे. आपल्याला नवरात्र अशा पद्धतीने साजरं करायचं आहे. काही शंका असेल, काही माहिती पाहिजे असेल तर आपण सर्वजण कमेंटमध्ये कमेंट करू शकता, प्रश्न विचारू शकता. तर हो, अशा पद्धतीने आपले नवरात्राची सर्व तयारी सुरू आहे. खूप मोठी तयारी, खूप लोकांचे फोन येत आहेत की बाबा आम्हाला यायचे, तुम्हीही या आणि तुमच्या जीवनाचं सोनं करून घ्या. अजून एक महत्त्वाचं की राहायला आपण जाऊ, देव करू, एखादा मुक्काम करून पुढे जाऊ, पण आयुष्यामध्ये त्या स्थानाला राहण्याचा कधी योग आला नसेल तर तो योग यावर्षी यावा. बाकी संसार आहे, अडचणी आहे, ते कधी संपलेले नाही, संकट आहे ते कधी थांबलेले नाहीत.
वेळेचा अभाव आहे, वेळ कधी पुरलेला नाही. जो चोवीस तास सात दिवस, चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस अडचणी चालूच आहे. पण अडचणी कमी करायच्या असतील, संकटं कमी करायचे असतील, दुःख कमी करायचे असेल, सुखानं शांतीनं समाधानानं आयुष्य जगायचं असेल तर नवरात्रामध्ये नक्की या. आलेल्या ज्या आयुष्य फक्त धावपळीतलं चाललेले ते कुठेतरी थांबवायचं असेल, स्थिर स्थावर करायचं असेल तर नवरात्रात नक्की या. तिथून आल्यानंतर नक्की तुमच्या अडचणी कमी झाल्या असतील, संकटं कमी झालेले असेल, मनाची जी अशांती आहे ती अशांती जाऊन शांती आलेली असेल, थोडा चिडचिडीपणा, रागीटपणा थोडा कमी झालेला असेल, एवढं नक्की सांगतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम.